हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा सर्वजण? आशा करते की ठीकच असणार. चला तर मग आज एक मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती पण साऊथ इंडियन स्टाईल पद्धतीने मी बनवणार आहे. ती पण दोन प्रकारचे मेदू मेदूवडा बनवून दाखवणार आहे मी, कसा बनवायचा. चला तर मग आपण बघूया. हे बघा, इथे दोन वाट्या डाळ भिजू घालून ठेवलेली आहे मी, स्वच्छ धुवून सकाळी भिजू घालून ठेवली होती. आणि आता बघा, पाच सहा सकाळी भिजू घालून ठेवली होती, तर संध्याकाळचं मी इथे आता मिक्सरमध्ये काढून घेते. मिक्सरमध्ये छान असं बारीक पाच सहा तास पण भिजू घालू शकता तुम्ही. मी इथे सकाळी भिजू घातली होती, तर संध्याकाळीच मी म्हणजे सकाळी म्हणजे नऊ दहा वाजता भिजू घातली होती डाळ, तर संध्याकाळचं मी आता आठ साडेआठ वाजता मिक्सरमध्ये बारीक करून ठेवून देते. मला वेळ नव्हता म्हणून मी केलेली, तशी पण करू शकता तुम्ही, दिवसभर ठेवू शकता. आता मी छान असं मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर दळून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने दळून घ्यायचं आहे. एकदम जास्त बारीक पण नाही करायचं आहे, थोडंसं जाडच राहू द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण आता हे सगळं दळून घेणार आहोत मिक्सरमध्ये. हे बघा, दोन वाट्या घेतलेली होती मी डाळ, त्यामध्ये काही घातलेलं नाही आहे मी, मीठ पण नाही घातलेलं, नंतर घालणार आहे मी मीठ. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. आणि मी हे आता रात्रभर झाकून ठेवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण असंच रात्रभर झाकून ठेवायचं, नंतर करायचे. खूप छान होतात मेदूवडे, खूप मस्त होतात. अशा पद्धतीने बनवा तुम्ही नक्की एकदा. बघा, झाकून ठेवणार आहे मी आता रात्रभर, पुन्हा सकाळी बनवणार आहे मी, बनवायला घेणार आहे. तर हे बघा, हे बघा आता सकाळी बघू शकता तुम्ही कसं फुलून वरती आलेलं आहे पीठ आपलं, हे दळून ठेवलेलं एकदम असं फुगून आलेलं आहे वरती. तर आपल्याला हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी, असं याला हलवून हलवून फेटून फेटून घ्यायचं आहे हातानेच. मी चमच्याने करत होती, नंतर विचार केला हातानेच करते. तर असं फेटून घ्यायचं आहे याला छान असं, कारण की तुम्ही जितकं फेटून जितकं मिक्स करून करणार ना तितके तुमचे मेदूवडे खूप छान होणार. अशा पद्धतीने छान फेटून घ्यायचं आहे, हे बघू शकता तुम्ही.
करू का बंद?
अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे.
मग करपून जाते.
यामध्ये मी मीठ पण नाही घातलेलं आहे, आता घालणार आहे मी मीठ. मीठ घातले, मीठच घालणार आहे मी. कोणी कोणी कढीपत्ता, मिरची हे सगळं घालतात, पण मी अशाच पद्धतीने बनवणार आहे. माझ्या मुलांना असेच आवडतात. हे बघा, मी पाण्यात टाकून बघितलेलं आहे की आपलं तयार झालं का नाही. तर हे बघा, पाण्यामध्ये अर्धं तरंगतं, म्हणजे वरती येते पाण्याच्या. जसं टाकलं तसंच आपलं मिक्स होत नाही पाण्यामध्ये, म्हणजे जशाला तसंच वरती येतं, म्हणजे आपलं हे बेटर तयार आहे आणि करायला तयार आहे.
ते गिलास आहे, ते गिलास ठेवून दे. ते गिलास ठेवून दिला.
त्यामुळे हे बघा, अशा पद्धतीने मीठ घालून घेतलेलं आहे मी.
तोंडावर बुकी घालीत पाणी.
मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. हे बघा किती जाड ठेवले मी, किती जाड आणि किती पातळ आहे बघू शकता तुम्ही.
अरे एकदम पिझ्झाचा.
थोडंसं म्हणजे घट्टच ठेवायचं आहे, पातळ केलं तर तुम्हाला करता येणार नाही. बघू शकता माझे असं जाड आहे. हे बघा, आता कसा गोळा तयार होतो बघा एका जाग्यावरती. अशा पद्धतीनेच आपल्याला फेटून घ्यायचं आहे जास्त. तर आता हे बघा, मी ते दोन प्रकारचे बनवणार आहे, दोन पद्धतीने बनवणार आहे. पहिले तर मी चाळणीने बनवणार आहे. मी चाळणीचा हे प्रकार तर मोबाईलमध्येच बघितला होता, त्यामुळे मी असं बनवून बघते. दुसरं पण एका पद्धतीने बनवणार आहे. तुम्हाला कोणती पद्धत योग्य वाटली त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. मग अशा पद्धतीने चाळणला थोडंसं ओलं करायचं, पाणी लावून, आणि नंतर हे बेटर टाकून असं करून घ्यायचं आणि मग तेलात सोडायचं, अलगद तेलात सोडायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने एक एक करून अशा अशा पद्धतीने सगळे तेलात सोडून द्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आवडलं तर. हे बघा, मी मी ज्या घरी काम कर करायची ना जेवणाचं, त्या घरचे ना साऊथ इंडियन आहेत, त्यामुळे मला माहिती आहे की ते कसे करायचे मेदूवडा. खूप त्यांचा टेस्टी लागायचा मेदूवडा आणि एकदम क्रिस्पी. तर हीच ती ट्रिक आहे. तर ते अशा पद्धतीनेच बनवायचे, सकाळी भिजू घालून, म्हणजे दिवस दिवसभर भिजू घालायचं, संध्याकाळी दळून पुन्हा रात्रभर ठेवायचं, पुन्हा सकाळी बनवायला घ्यायचं, असं करायचे ते. त्यामुळे त्यांचे इतके क्रिस्पी आणि इतके टेस्टी मस्त मेदूवडे आणि अजिबात चुकणार नाही त्याचं क हे बनवताना काहीच. तर अशा पद्धतीने ते बनवायचे. त्यामुळे मी पण मी म्हटलं तुमच्या प तुमच्याबरोबर शेअर करते मी पण, म्हणून मी पण हा व्हिडिओ बनवणार आहे. पण ते हातानेच टाकायचे, हातानेच असे हातावर घेऊन हाताला पाणी लावून हाताने फटाफट फटाफट टाकायचे. मला नाही जमत तसं, म्हणून मी या पद्धतीने बनवते. आणि दुसरी पण एक पद्धत आहे माझी, ती तुम्हाला आता सांगणार आहे. हे बघा, मी इथे पळी घेतलेली आहे आपली भाजी वाढायची, डाळ वाढायची, त्याला मी पाणी लावून घेते आणि आता मी पळीनं बनवून बघते. तुम्ही बघू शकता तुम्हाला कोणते इझी वाटतात, जास्त सोपे वाटतात, त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. हे बघा, तुम्हाला कोणते आवडले पद्धत त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर मला तर पळीचेच जास्त आवडले, कारण की ना पळीवर टाकल्याच्या नंतर ना पटकन तेलामध्ये सुटून जायचे ते. हे बघा, पळीला पण अगोदर पाणी लावायचं आहे, तेव्हाच हे टाकून असं करून आपल्याला तेलात सोडायचे आहेत. पाणी पण जास्त नाही लावायचे, नाही तर तेलात उडेल पाणी. हे बघा, अशा पद्धतीने पळीवरचे ना जास्त लवकर तेलात सुटत होते आणि लवकर स्टील आहे ना त्यामुळे ते लवकर सुटत होते, आणि चाळणीवरची जास्त लवकर नव्हते सुटत. त्यामुळे हे बघा, पळीचेच मला तर खूप सोपे वाटले. मी अशाच पद्धतीने बनवते पळीने, हाताने तर मी बनवू शकत नाही, त्यामुळे मी असं पळीने बनवते. तर मला हीच पद्धत आवडते. तर तुम्हाला कोणती सोपी वाटली तुम्ही त्या पद्धतीने बनवू शकता. हे बघा, अशाच पद्धतीने मी आता सगळे बनवून घेणार आहे. आणि हे बघा, मी चटणी आणि सांबार पण बनवले याच्या याच्यासोबत, पण मी त्याचा व्हिडिओ केलेला नाही आहे.
पाणी काय कर समजा
त्याचा पण व्हिडिओ असाच मी टाकून देईल, कारण की या व्हिडिओमध्ये जर टाकला असता ना तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये नाही टाकलेला आहे अशी. तर हे बघा, अशा पद्धतीनेच बनवा, खूप छान होतात आणि काय अजिबात चुकत नाही. बघा, तेलामध्ये विरघळत नाही अजिबात, तेल जशाला तसेच आहे. बघा, तेल एकदम परफेक्ट आहे, असं माप हे बरोबर, म्हणजे ठेवण्याचा प्रकार किती तास ठेवायचं हे सगळं बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीने. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगत जावा. गलती झाली तर ते पण सांगत जावा, काही मिस्टेक होत असते ना त्यामुळे. तर व्हिडिओ आवडले तर लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा. हे बघा किती छान आपले मेदूवडे आणि एकदम क्रिस्पी खूप छान बनले होते. बघा पहिले पहिले तर मी बनवले होते ना, तर मला असं वाटायचं की जमतात का नाही जमतात, पण पहिल्या वेळेसच माझे खूप छान जमले होते. तेव्हापासून मी घरीच मेदूवडे बनवते. हे बघा अशा पद्धतीने मी दुसऱ्या पद्धतीने पण एखाद दिवशी व्हिडिओ टाकेल. तेच त्यामध्ये कढीपत्ता, मिरची हे सगळं घालून बनवतात ना, तशा पद्धतीने पण एकदम साधं. हे बघा भाजताना ना छान असं मीडियम गॅस फास्ट करून नंतर मग भाजायचं आहे, कारण की पहिलेच फास्ट करून भाजला तर आतमधून कच्चेच राहतील. त्यामुळे हे बघा आपले मेदूवडे किती मस्त एकदम बाहेरच्यासारखे वाटत आहेत. हे बघा आणि एकदम प्युअर उडदाच्या डाळीचे आहेत, त्यामुळे मी काही घातलेलं नाही, खूप टेस्टी. हे बघा अशा पद्धतीने मी बनवलेले आहेत. कसे वाटतात तुम्हाला? हे बघा किती मस्त दिसतात आणि एकदम कुरकुरीत छान असे क्रिस्पी झाले होते. मस्त वरून वरून क्रिस्पी, नंतर आतमधून पण जाळीदार असे मस्त बनले होते. त्यामध्ये आपण काहीही टाकलेलं नाही, तुम्हाला माहित आहे ना, फक्त मीठ टाकलेलं आहे. हे बघा मी चटणी आणि सांबार पण बनवला होता. हे बघा
लेकराचं कसं आहे?
कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडलं तर लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल. हे बघा खूप क्रिस्पी आणि खूप टेस्टी होते. सगळेच बनवून दाखवले नाही मी इथे तुम्हाला, थोडेफार बनवून दाखवलेले आहेत. तर हे बघा किती मस्त दिसतात आपली चटणी पण सांबार पण त्याच्याबरोबर खूप छान लागत होते, खूप छान टेस्ट लागते याची. साधेच मला आवडतात ते कढीपत्ता ते मिरची घालून मला नाही आवडत, मी असे साधेच आणि मुलांना पण माझ्या असेच आवडतात, त्यामुळे मी अशाच पद्धतीने बनवते. तुम्हाला कशी वाटली माझी पद्धत नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा किती मस्त आणि टेस्टी दिसते. चला तर मग भेटूया नक्की.